नमस्कार मंडळी, एकदम साधा सिंपल आणि स्वस्त आणि मस्त चॉकलेट केक घरच्या घरी तुम्ही आजपासून बनवू शकाल. अगदी कोणालाही करता येईल, अगदी लहान मुलंसुद्धा बनवू शकतील. इतका साधा हा केक आहे आणि त्याला जाळी बघाल ना, इतकी सुंदर जाळी पडली आहे, कारण तो केकच इतका हलका झाला आहे ना. आणि टेस्ट म्हणाल तर एक नंबर. तुम्हाला कट करताना लक्षात येईल बघा, केक जेव्हा कट होतोय तेव्हा तो किती सॉफ्ट आहे ते लक्षात येतं आहे. आणि आणखीन एकदा तुम्हाला दाबूनसुद्धा दाखवते. हा गरमच केक आहे तरीसुद्धा मी तुम्हाला दाखवून दाखवलेला आहे. तर अगदी असा जबरदस्त हा केक झाला आहे. तर चला तर बघूया की मी हा कसा केला आहे. खूप सोपा आहे, अजिबात चुकणार नाही. तर आता भांडं घ्यायचं एक, त्याच्यावर चाळण ठेवायची आणि या वाटीने, मी याच वाटीने सगळं साहित्य मोजलं आहे, म्हणून तुम्हीसुद्धा कुठली तरी एक वाटी घ्यायची. तर मी आता या वाटीने एक वाटी मैदा घेतला आहे आणि तो आता आपण चाळून घेऊया आधी. आणि त्याच वाटीने मोजून मी ना साखर अर्धी वाटी घेतली होती आणि ती मिक्सरमधून वाटलेली आहे. आता तीसुद्धा आपल्याला चाळायची आहे. बघा, हीच वाटी आहे ज्या वाटीने मी सगळं साहित्य मोजलं आहे. आता ही साखर मी ओतून घेतली. आता चाळताना तुमच्या लक्षात येईल थोडीशी साखर उरली आहे खाली, कारण की आमच्याकडे लाईट गेली होती ना, तर ते व्यवस्थित वाटली नाही गेली आहे. पण तरीसुद्धा जी ही वर दिसते तुम्हाला साखर, ती मी सगळीच वापरली आहे. या म्हणजे एक वाटी मैद्याला अर्धी वाटी साखरेचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे. जे तुम्हाला साहित्य सांगितले ना त्याच प्रमाणात टाका, एकदम परफेक्ट असा केक होईल. तर आता मी ही कोको पावडर टाकलेली आहे, ती 2.5 चमचे आहे. आणि तो जो चमचा आहे ना तो टेबल स्पूनसाठी आपण जो वापरतो म्हणजे मोठा चमचा ना, तो आहे 2.5 चमचे. आता हे एव्हरीडेचं मिल्क पावडर एक छोटंसं पॅकेट येतं 10 रुपयाला, ते अख्खं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मी फक्त असं मोजून पाहिलं की किती चमचे ही पावडर असते, तर बरोबर 2 चमचे, इतका मोठा चमचा 2 चमचे असते. मीठ आवर्जून टाक. नंतर हे आहे बेकिंग पावडर, तो मी 1 चमचा टाकलेला आहे, छोटा चमचा म्हणजे टीस्पून. आणि हे बेकिंग सोडा आहे, बेकिंग सोडा कधीही कमी असतो बघा, तर तो मी पाव चमचा टाकलेला आहे. आपण कायम बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडरमध्ये कन्फ्यूज होतो, तर बेकिंग सोडा नेहमी कमी असतो म्हणजे पावच चमचा टाकायचा. आणि बेकिंग पावडर जी असते ना ती आपल्याला 1 चमचा टाकायची असते, तीसुद्धा टीस्पून. आता तूप टाकायला आपल्याला परवडत नाही ना, तर तेल टाकायचं. तेल किती घेतलेलं आहे त्याच वाटीने पाव वाटी घेतलेली आहे, किंवा तुम्हाला डालडा टाकायचा असेल तर डालडासुद्धा मेल्ट करून थंड झालेला टाकू शकतो. आता दूध घेतलेलं आहे, त्याच वाटीने मी 1 वाटी मोजून घेतलं आहे आणि अर्धीच वाटी आम्ही आत्ता वापरलं आहे. त्याच्या पुढे आपल्याला लागेल तसं एकत्र दूध नाही टाकायचं पूर्ण 1 वाटी. तर आपल्याला कधी कधी असं होतं ना, मैद्याच्या क्वालिटीवर असतं, कधी जास्त लागतं कधी कमी लागतं, म्हणून भस्कन पूर्ण टाकून नाही घ्यायचं, अर्धीच वाटी टाकून घेतलं मी आत्ता. आता ते मिक्स केल्यानंतर आपल्या लक्षात येतं की आपल्याला आणखीन हवं आहे, कारण की पीठ कसं असायला पाहिजे ना ते मी पुढे जाऊन तुम्हाला सांगते. एकदम सरसरीत छान असं पडलं पाहिजे, तसंच म्हणजे रिबीनसारखं पडलं पाहिजे. आता मी त्याच्यामध्ये अर्ध टाकलेलं आहे, तर आता ना मला इतकंच लागलं आहे, म्हणजे पाव वाटीपेक्षा जरासं कमी उरलं आहे दूध, ते मी तुम्हाला पुढे जाऊनसुद्धा दाखवते.
आता मी गेल्या वेळी केक केला होता ना, तर त्याच्यामध्ये तूप टाकलं होतं. तर बऱ्याच ताईंची कमेंट होती की ताई तूप तर परवडत नाही, पण त्याच्याऐवजी काय वापरू शकतो? तर त्याच्याऐवजी तेल वापरलं तरीसुद्धा केक तितकाच छान होतो आणि डालडा टाकला ना तरीसुद्धा तितकाच छान होतो. तर आता हे पीठ आपल्याला ना हे बघा इतकंच छान मिक्स करून घ्यायचं आहे. इतकंच पातळ आपल्याला हवं आहे, ना याच्यापेक्षा घट्ट ना याच्यापेक्षा पातळ, बरोबर परफेक्ट. मी तुम्हाला दूध जास्त किंवा कमी लागू शकतं, तर तुम्हाला सांगितलं पिठाच्या क्वालिटीप्रमाणे. आता बघा सगळ्यांकडेच बेकिंग पावडर तर नसते, बेकिंग सोडा तर असतोच असतो, पण बेकिंग पावडर नसते. मग त्याच्याऐवजी काय वापरायचं तर ते तुम्हाला सांगते. ऐन वेळेला ना तुम्ही एक पाकेट इनोचं टाकू शकता. आता माझ्याकडे ना हे चॉकलेट घरामध्ये होतं म्हणून मी ते टाकलेलं आहे. जर तुमच्याकडे नसेल ना तर तुम्ही ते 20 रुपयाला जे डेअरी मिल्कचं पॅकेट येतं ना ते सुद्धा वापरलं तरीसुद्धा चालेल आणि नाही टाकलं तरी चालेल, पण टाकलं ना तर खूप छान केक होतो, मस्त लागतं एकदम, लहान मुलांना खूप आवडतो ना म्हणून. पण नाही टाकलं ना तरीसुद्धा तो केक तितकाच सुंदर बनेल. तर आता मी तो किसून एक छोटंसं माझ्याकडे डार्क चॉकलेट होतं ना तर ते मी किसून टाकलेलं आहे, त्याच्यामुळे केक खूपच छान झाला होता. तर आता आपण हे सगळं मिश्रण आपलं रेडी झालं आहे. आता ही सगळी तयारी करताना मी तवा गॅसवर ठेवलेला आहे गरम करण्यासाठी. तर तो आधी गरम करायला ठेवायचा, कारण की तो आपल्याला प्रीहीट झालेला हवा आहे ना म्हणून. तर आता हे मिश्रण आहे तर आपलं पूर्ण रेडी झालं आहे. आता आपण हा बाजूला ठेवून घेऊया. आणि एक टोप मी घेतलेला आहे जो ना असा खालून चपटा आहे, म्हणजे त्याचा बेस जो आहे ना तो असं चपट आहे, गोलसर असा नाही आहे. तर आता मी थोडंसं तेल टाकून घेतलं आहे आणि ते ब्रशने फिरवून घेतलेलं आहे. आणि त्याच्यावर आता मी बटर पेपर लावणार आहे, जो मी आधीच कट करून ठेवला आहे गोल आकार करून. याच्यावर मैदा टाकायची काही गरज नाही लागत, अजिबात करपणार वगैरे नाही केक. तर बटर पेपर टाकल्यामुळे ना तर अजिबात करपणार नाहीच असा पण. तर आता मी हा जो बटर पेपर आहे तो आधीच कट करून घेतला होता, तर तो सुद्धा लावून घेऊया. आता बघा साहित्य खूप साधं होतं आणि तुम्हाला त्याच्याऐवजी कोणतं काय तुम्ही वापरू शकता तर हे सुद्धा तुम्हाला मी सांगितलं आहे. आणि तुम्ही आरामात हा केक बनवू शकाल, तर काहीच काळजी करू नका आणि बनवा मस्त, खूप छान केक होतो, बिंदास बनवा, अजिबात चुकणार नाही. तर आता हे सगळं मिश्रण आहे ते आपण ओतून घेतलेलं आहे. आणि याच्यावर जे पीठ आपण कधी कधी मैद्याचं पीठ वगैरे भुरभुरतो ना त्याच्यावर थोडंसं की केक करपू नये, पण तो करपणारच नाही असा पण, तर टाकायची काही गरज नाही आहे. तर आता हे सगळं मिश्रण टाकल्यानंतर मी टोप आहे ना थोडासा असा ना टॅप करून घ्यायचा, जेणेकरून आहे ना जे काय हवा आतमध्ये बसली असेल ना तर ती निघून जाईल. आणि हे जे माझ्याकडे चॉकलेट आहे ना डार्क चॉकलेट, ते मी वरून थोडंसं किसून टाकायचा प्रयत्न करत होते, पण ते आहे ना आता गरमीमुळे पूर्ण मेल्ट झालं आहे चॉकलेट, मग मी असं आता कट करूनच टाकलेलं आहे. तर आता जिथे जिथे जागा वाटते मला तिथे तिथे, पण ते काय वर राहिलंच नाही, शेवटी ते आतमध्येच गेलं. पण तरीसुद्धा केक मात्र मुलांना खायला खूपच आवडला.
आणि केक म्हटलं तर मुलांचं कसं जीव की प्राण असतं चॉकलेट आणि चॉकलेट केक महत्त्वाचं म्हणजे. तर आता आपला जो तवा आहे तो छान प्रीहीट झाला होता, त्याच्यावर मी एक स्टँड ठेवला आहे, त्याच्यावर केकचं भांडं ठेवलं आहे आणि मोठा एक टोप मी तो त्याच्यावरती उलटा करून ठेवलेला आहे. आता केक जेव्हा आपण गॅसवर ठेवला तर 5 मिनटासाठी गॅस एकदम फास्ट ठेवायचा आणि त्याच्यानंतर 45 मिनटं स्लो गॅसवर आपल्याला हा केक शिजवून घ्यायचा आहे. आता 45 मिनटानंतर बघा पूर्ण सुरी एकदम क्लीन आलेली आहे, म्हणजे आपला केक रेडी झाला आहे. आता मी याच्यावर ना एक कपडा आहे तो झाकून ठेवते. तर मी तो आत्ता मला कट नव्हता करायचा आणि माझ्याकडे तेवढा वेळ होता म्हणून मी अर्ध्या तासासाठी झाकून ठेवला होता आणि त्याच्यानंतर मी परत झाकून ठेवला का आता केक थंड व्हावा. जर का गरमागरम खूपच गरम केक असेल आणि आपण जर तो कट केला ना तर तो तुटतो, म्हणून गरमागरम केक कधीच कट करायचा नाही. तर मी हा जरा थोडासा नरम झाला म्हणजे थंड झाला, त्याच्यानंतर थंड तर झाला नव्हता पण चांगला कोमट झाला होता, तेव्हाच मग मी हा केक कट करायला घेतलेला आहे. पण जर का तुम्हाला चांगली टेस्ट यायला हवी असेल ना तर केक ना चांगला थंड झाला पाहिजे, त्यानंतरच केक खायला द्यायचा, नाहीतर मग तो पिठाळ लागतो. पण हा जो केक आहे तो मुलांनी गरमच खाल्ला आणि गरम गरमसुद्धा तो अजिबात पिठाळ वगैरे लागला नाही, म्हणजे लगदा लगदासारखा होऊन जातो ना खाताना, म्हणजे बरोबर नाही वाटत, पिठाळच लागतो तो, तसा अजिबात होणार नाही. तरीसुद्धा मी मुलांना गरम असताना दिला खायला आणि त्यानंतर अर्धा केक ठेवला होता की तर थंड झाल्यानंतर तो कसा लागेल म्हणून, तर खूप छान झाला होता. आणि बघा जाळी त्याला किती सुंदर आली आणि खूप छान केक झाला आहे, एकदम हलका झाला होता आणि सॉफ्ट तर भरपूर मस्त एकदम छान झाला होता. जर का आपल्या घरात वाढदिवस असेल ना तर बघा क्रीमचा वगैरे केक ना आणायला म्हणजे खायलासुद्धा बरोबर नाही वाटत, कारण त्याचा बेस वगैरे ना एवढा टेस्टी वगैरे नसतो. त्याच्याऐवजी ना आपण घरातच केलेला केक असावा कधी पण, तर तो जास्त छान लागतो चवीला, असं माझं म्हणणं आहे. तर बघा इतका छान असा केक झालेला आहे. हा गरम असतानाच मी तुम्हाला दाखवला होता. मी खरं तर केक लवकर करायला घेतला होता जेव्हा उजेड होता, पण जेव्हा सगळा केक पूर्ण रेसिपी रेडी होईपर्यंत नंतर थंड होईपर्यंत अंधार झाला होता, त्याच्यामुळे व्यवस्थित दाखवता आलं नाही. आणि चाललं आहे मुलांचं, तुला छोटा मला मोठा. तर आता कट झालेला आहे केक आणि बघा किती, सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का, केक असा छान रसरशीत झाला आहे, ते महत्त्वाचं आहे. म्हणजे कोरडा कोरडा झाला नाही पाहिजे, म्हणून एकदम परफेक्ट जितकं सांगितलं ना तसं मेजरमेंट घ्या आणि त्याच हिशोबाने टाका, तुमचा केक अजिबात चुकणार नाही, एक नंबर असा केक होईल. चला तर मग बाय, परत भेटूया.